नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala तहसील कार्यालय तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या संयुक्त विद्यमाने स्थापन केलेल्या स्वीप पथका अंतर्गत शुक्रवार दिनांक ५ मार्च २०२४ रोजी tala तालुक्यातील कासेवाडी, खांबवली, बौद्धवाडी, बारपे आणि बोरघर हवेली या भागात स्वीप पथकाच्या नोडल ऑफिसर श्रीमती दीपाली हरिचंद्र शेळके, एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालय tala यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी सेविकांमार्फत संकल्प पत्राचं वाटप करून गावकऱ्यांमध्ये मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात आली. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता जास्तीत जास्त लोकांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होण्याकरिता मार्गदर्शन करण्यात आलंय. संपूर्ण देशभरात निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदारांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. भारतातील लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांना अधिक महत्त्व आहे, हे अंगणवाडी सेविकांनी सर्व मतदारांना समजावून सांगितले. तसेच मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी नैतिकदृष्ट्या त्यांना प्रवृत्त केलं. यावेळी मतदान जनजागृतीसाठी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी doctor Rajaram Mahadev Thorat, doctor Diwakar Dhondu Kadam, doctor Sachin Bangale, doctor Nasreen Bano Muslim Shaikh, प्राध्यापक DT Ambegave यांनी या कार्यक्रमासाठी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. तसेच तहसीलदार श्रीमती स्वाती पाटील यांनी स्वीप पथकास वेळोवेळी प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.